वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गौरा, रुंझुनते पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर सर्व
पीतांबर वंदना, सर्वसुंड वक्रतुंड त्रिनयना,
ग्रास माता वटपावी सजना, संकष्टी पावावी निवावी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी दर्शन मात्रे मन कामना
मंगलमूर्ती, पूर्ती.
झाले.
बघ आपला गणपती बाप्पा. तिकडं कडल ठेव. आरुषण पार्थ शाळेत चालले ते. आरती झाल्यावर म्हणलं कार बाय बघ हा का टोपी घालून आरतीसाठी कालवा करतो, माझ्याकड माझ्याकड करून. ही आपली लाईटिंग किती छान आहे.
पाणी उडतंय बघा, वरनं खालनं पाणी उडतंय वर. आ खालतं कार आहे ना, कार काढून आता खाली पडतंय, मग त्याच्यात असं पाणी थांबतं गोल.
त्यातनं असं गोल पाणीच असतं. लय मस्त आहे. संध्याकाळ तर लय भारी दिसते ती लाईटिंग.
हा.
आरुषण पार्थ गेली शाळेत. आता हो का गौऱ्याच्या तयारीला लागायचं आहे. गौऱ्याचं आता इकडली मिशन इथं घ्यायची बेडपशी. एका मिशनवर पण पसारा आता ठेवलेला. ब्लाऊजच आलेला आहे इथं. इसईचं पुस्तक अभ्यासाला आलेलं. इकडली मिशन तिकडं नेऊन ठेवायची. आणि इथं आता जाऊन गौरा आहे तिथं. आता इथं आपलं छत ही करायचं आहे, ते वरचं काढायचं आहे, ते ते काढून आपलं तयारी लागायचं. आता आज तिसरा दिवस गणपती बाप्पाला आपल्या आलेला. आजच मी व्हिडिओ काढलाय कारण आरुषण पार्थ शनिवारपासनं घरी लय ताप देत होती, काहीच सुचून देत नव्हते. दोन दिवस सुट्टी होती, ते काहीच करून देत नव्हती. व्हिडिओ काढायचं तर लांबच राहिलं. म्हणलं चला आज व्हिडिओ काढते. आपल्या गणपती बाप्पा पण म्हणलं दाखवा कसं आहे ते. आता आजपासून आता फराळायचं पण गौरायचं थोडंसंच राहिले करायचं.
बघू आता आज होईल. आता उद्या तर काय करायला येत नाही. उद्या आपल्या गौराया आणायच्या हे त्यातच ते काढायचं, कुठं काय कुठं काय ते हुडकायचं, त्यातच उद्या दिवस जातो. दाखवतेच तुम्हाला माझ्या उद्या गौराया कशा आहेत ते. बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. बाय.